मारामारी फक्त पुरुषांमध्ये होते तर तुम्ही चुकीचे आहात. काही स्त्रिया एकमेकांशी भयंकर पद्धतीने लढतायत. त्या एकमेकींच्या केस ओढतात, त्यांना लाथाबुक्क्या मारतात, चपलीनं मारतात. सध्या सोशल मीडियावर पुण्याहून अशाच महिलांचा भांडणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये दोन महिला एकमेकांशी भांडताना दिसत आहेत. पुण्याच्या हवेली तालुक्यातील रहाटवडे या गावामध्ये जमिनीच्या वादातून महिलांमध्ये ही फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला एकाच वेळी तीन तीन महिलांची हाणामारी करताना दिसतीये. शेत जमिनीच्या वादातून गावातल्या दोन कुटुंबांमध्ये वाद झाला आणि पुढे या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, महिला अक्षरशः एकमेकांचे केस उपटण्याचा प्रयत्न करतात. मात्र या सगळ्यात लक्ष वेधून घेतलंय ते या व्हिडिओमध्ये ऐकू येणाऱ्या कॉमेंट्रीनं. एक व्यक्ती मोठमोठ्यानं बोलतीये, मारू दे मारू दे. मात्र कॉमेंट्री करणाऱ्या व्यक्तीच्या बोलण्यामागे हेतू हा की या घटनेत पुरावा गोळा करण्यासाठी हे आवश्यक आहे. मात्र शेवटी एका तरुणानं मध्यस्थी करून या दोन्ही गटातील बायकांना वेगळं केलं आणि भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला.
ओके, हा, मारू दे मारू दे, तुला मारू दे, मारायचे तिला. हाणू दे हाणू दे हाणू दे हाणू दे, मारू दे, थांब. मारा मारा सगळ्यांनी, हाना हाना, लय हाना लय हाना तिला, जोडा हाना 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 हाना. Okay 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 okay, मारा, जीव मारा, जीव मारा, जीव मारा, मारा, हाना, मारा मारा मारा, हाना. सोड सोड आता, सोड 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 तू काय आहे? सोड. हा, हाणू द्या, हाना, मारा तिला. ए, साधना साडी बिडी सोड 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 सोड, हा, सोड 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 सोड. हा, एवढं नाही मारताय रे.